हॅलो मंत्री मोदी बोलतो, हाँ बोलतो ना जाधव साहेब हा बोलतो बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते सांगा मी पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण ना पाकिस्तानवर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण टाकलं टकला सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर एखाद्या सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणून आठ दिवस

होईल होईल हमला इतका सोपा विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं लागतो अरे ऐका तकर... ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला आम्ही कट्टर शिवसेनेक बाळासाहेबाचे समजलं का शिवसेने अरे देश बघते मी देश बघते भांडण आहे का कोणतं गल्लीत अरे त्या पाकिस्तान जवळ अनुवस्त्रे मग उद्या जर त्यांना भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक लोक काय म्हणतील अरे काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मारून जाऊ संपून जाऊ विषय त्यांचं बंद औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक येऊन तिथं जाण मग बंदूक लायसन तुमच्या मला लायसन्स घ्यायला पाहिजे आधी काय नाही का लायसन थोडी मी तुम्ही सांगा अतिरे की द्या ना मग तुम्ही करा ना मग तुमच्या आता सत्ता आहे ना होईल होईल हा ते मला कसं म्हण जागा तुम्ही इथून भर निघून जा